पण दुसऱ्यांच्या सासू सासऱ्यांवर खूपच प्रेम आलेलं असतं अशा लोकांना. याला पण मस्त अशी फुलं आली आहेत, दाखवते तुम्हाला. आणि याचं तर मी दाखवलंच होतं आता. Hi everyone, good morning and welcome back to my channel. I hope सगळे मस्त आणि मजेत असाल. आज पोळा आहे तर सगळ्यात आधी पोळ्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. असे हे जे छोटे सण आहे ना, खूप असे आपण सेलिब्रेट नाही करत, इथे तर माहिती पडत नाही, पण छोट्या शहरांमध्ये किंवा गावामध्ये अजूनही हे सण तेवढेच महत्त्वाचे आहेत आणि ते साजरे केले जातात. आपण काय फक्त स्वयंपाक करतो, नैवेद्याचं ताट दाखवतो आणि पूजा करतो. तर मी आज स्वयंपाकात भाजी, चपाती, कढी आणि पुरणपोळी बनवणार आहे. पोळ्याला तशीही पुरणपोळी मी बनवायची आणि आत्ताही बनवते. काल फक्त मी रियांशला विचारलं की पुरणपोळी बनव का, त्याला आवडते म्हणून बनवणार आहे. पण आता मला टिफिनची घाई आहे, तर सगळ्यात आधी भाजी चपाती करून घेते. नाश्तासुद्धा बनवायचा आहे. आणि आज खूप दिवसानंतर हा ड्रेस घातला. काही कुर्तीज अशा आहेत ना, ते नुसतं पडून आहेत. आता ही सुद्धा पडून आहे. थोडीशी मला ही टाईट होत होती, पण आता जरा व्यवस्थित वाटतीये. म्हणजे हा जो भाग आहे ना पूर्ण असा टाईट येत होता, पण आता थोडासा सैल आहे. फक्त याच्या स्लीव्ज आहे ना, असं वाटते की इथून कट करून घ्याव्या, कारण थोड्या वेळासाठी कम्फर्टेबल वाटतं आणि मग नंतर ना मला कचकचायला होतं हे इथे सगळं. त्यामुळे विचार करते की सगळं झाल्यानंतर ना हे कटच करून टाकते. म्हणजे न घालणारा ड्रेस कमीत कमी तो घालण्यात तरी येईल. तेवढं मला शिवणकाम येत नाही, पण थोडंसं फोल्ड करेल असं आणि एक शिलाई मारून घेईल, म्हणजे घालण्यात येईल. आणि आता तसंही सण येणार आहे, मलाही वाटतं ते लोअर टी शर्ट न घालता कधी कधी हे घालावं, जेव्हा सण असेल तेव्हा तरी. चला आता मी भाजी चपाती बनवते. आणि आज सकाळी रियांशच्या टिफिनसाठी पोहे बनवले होते, तर त्यातलेच थोडेसे पोहे उरले आहेत आणि म्हणून मी शेवयांचा नाश्ता थोडासा कमी बनवला, कारण अश्विन आहे ना अशा तडकेवाल्या शेवया नाही खात. एक वेळ गोड शेवयांचा जी आपण खीर बनवतो किंवा शेवया बनवतो ना दूध घालून, ते ते खाऊन घेतील, पण अशा शेवया त्यांना नाही आवडत, म्हणून जरा कमीच बनवल्या. पण मला खूप आवडतात, कारण लहानपणी शेवयांचा उपमा म्हणा किंवा नाश्ता म्हणा खूप वेळा खाल्लेला आहे आणि अजूनही तो आवडतो. आता टिफिन तयार झाला होता, अश्विन ऑफिसला गेले आणि मी राहिलेला स्वयंपाकही करून घेतला. त्यानंतर घरातली थोडीशी आवरावर करायची. आवरावर म्हणजे रिमोट पडलेले असतात, छत्री किंवा रेनकोट इकडे तिकडे पडलेला असतो, रियांशचं थोडंफार सामान असतं, ते सगळं जागेवर ठेवायचं असतं. आपल्या लहानपणी ना आपण प्रत्येक सण एन्जॉय करायचो आणि त्या सणाचं महत्त्व आपण लहानपणी ते जगलोय म्हणून आपल्याला माहिती आहे. पण आजकाल कसं हे सण आहे ते तेवढे बघायला मिळत नाही मेट्रो सिटीमध्ये तरी, गावामध्ये अजूनही होतात.
जसं की लहानपणीच्या आपल्या बऱ्याचशा आठवणी आहेत, जसं पोळा. पोळा हा सण यासाठी आठवतो कारण छान ना असा मेला किंवा जत्रा असते ना तशी भरायची, तिथे छान बैल सजवून आणायचे. त्यानंतर कोणाचा बैल सुंदर दिसतोय असं प्राईजसुद्धा असायचं. आणि हे जत्रा मेला हे ना खूप कमी बघायला मिळायचं, म्हणजे असं काहीतरी असेल तरच. पण आजकाल कसं उत्सव मेला लागलेला असतो किंवा आपण इतके बाहेर फिरतो की हे मुलांसाठी तेवढं नवीन नाही आहे, पण आपल्याला त्यावेळी खूप मजा यायची कारण खूप दिवसानंतर ते सगळं एन्जॉय करायला मिळायचं. आणि तिथे काही फूड स्टॉल असायचे तर आई बाबांसोबत जायचो ते बैल बघायला, त्यांची ती मस्त रंगवलेली शिंग, खूपच मस्त वाटायचं ते आणि म्हणून सगळं आठवतं. त्या जत्रेमध्ये जाण्यासाठी अगदी थोडेसे पैसेसुद्धा मिळायचे आणि ते पैसे कशावर खर्च करायचे म्हणजे गेम खेळायचा की काहीतरी खाऊ खायचा, तेव्हापासनं आपल्याला त्या पैशांची जाणीव आहे किंवा ते कसे खर्चायचे ना आपल्याला तेव्हापासनं ते शिकवलं गेलं आहे.
जेवढा त्रास पूर्ण पावसाळाभर नाही झाला ना तेवढा त्रास या 5-6 दिवसांमध्ये झाला. आता ही दोन अशी झाडं आहे की या झाडाला पाणी दिल्याशिवाय काही चालत नाही. आणि हे झाड असं होतं ना की हे पूर्ण इथे होतं आणि पूर्ण पाणी त्याचं या झाडामध्ये भरलं. मला वाटलं गेलं ते झाड, पण नाही आहे. आणि हे एक्झोरा, याला पण मस्त अशी फुलं आली आहेत, दाखवते तुम्हाला. आणि याचं तर मी दाखवलंच होतं. आता हे आहे ना, ह्याला इकडे ठेवायची वेळ आली आहे. हे इकडेच मस्त दिसतं, असं भरलेलं दिसतं छान. बाकीच्या झाडांना पाणी घालायची गरज नाहीये. आणि आत्ता या 5-6 दिवसांमध्ये फक्त एवढं वाटलं की या बाल्कनीत पण ना शेड असायला हवा होता, पण शेड टाकायचा काही स्कोपच नाहीये इथे. एसीचं हे लागलेलं आहे, त्यानंतर तो मध्ये पाईप आलेला आहे. पण नेक्स्ट इयर मी काहीतरी जुगाड करण्याचा प्रयत्न करेल, म्हणजे ॲटलिस्ट बोलावून तरी बघेल की काही होतं का, तिरपा का असे ना, म्हणजे असा स्लोपवाला जो शेड असतो ना तो लावता येतो का, काहीतरी होतं का. कारण यावेळी खरंच खूप त्रास झाला. इकडनं पाणी येतं, तिन्ही साईडनी ओपन बाल्कनी असल्यामुळे ना तिन्ही साईडनी पाणी येतं. पण ठीक आहे, आता हे वर्ष तर गेलं, पुढच्या वर्षीसाठी बघूया.
आपल्याकडे बाल्कनी आहे आणि त्यामध्ये अशी हिरवळ नसेल ना मग ती बाल्कनी काय कामाची, खरंच मला कळत नाही. कोणाकोणाकडे ना खाली बाल्कनी असते, ती दिसायला कधीतरी चांगली वाटते, पण जरा हिरवळ असेल, अशी छान फुलं आली असेल तर किती मस्त वाटतं ना. म्हणजे हिरवळही आणि त्यात अशी सुंदर सुंदर फुलं, मला तरी खूप आवडतं. पण अगेन प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते, कोणाला वेळ नसतो करायला किंवा कोणाला खरंच आवडत नाही. बरं, आता आपण परत त्या पोळ्याविषयी बोलूया. तुम्हाला आठवतं का तुमच्या लहानपणी बैलपोळा हा तुम्ही साजरा करायचा का? तो सुद्धा आपल्या लहान मुलांचा खूपच आवडता दिवस असायचा, कारण त्यावेळी चॉकलेट आणि पैसे मिळायचे. आता पैसे म्हणजे खूप मोठे नाही, म्हणजे 10 रुपयेसुद्धा कधीतरी मिळाले तर.
पण 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये किंवा 1 रुपयेचं चॉकलेट हे सुद्धा त्यावेळी आपल्याला खूप मोठं वाटायचं. आपला एक मातीचा बैल घ्यायचा आणि सगळ्यांच्या घरी आम्ही जायचो, ग्रुपने जायचो, कोणाला काय मिळतं आणि ग्रुपने गेल्यानंतर मग सगळ्यांना सेमच मिळायचं. मोस्टली चॉकलेट्स मिळायचे किंवा मग 1 रुपयाचं नाणं, 2 रुपये मिळायचे. किती मजा ना, कोणाकडे जास्त झाले, कोणाकडे काय आलं आहे ते बघायला खूप आवडायचं. पण आत्ता असं काहीच नाही आहे. हे सगळं काय असतं रियांशला तर माहितीसुद्धा नाही आहे.
तर नाश्ता करायला आज 11 वाजलेत आणि म्हणूनच कधी कधी होतं असं की पूजेच्या आधी नाश्ता होऊन जातो, पण आज सण आहे म्हणून पूजा आधी केली. आणि खूप दिवसापासून पाऊस चालू आहे, त्यातल्या त्यात माझं केस धुणं चालू आहे. त्याचं रिझन आहे, मी एका कारणासाठी केस धुते, बऱ्याच जणी समजून घेतील, बघूया काय होतं. आणि त्यामुळे ना माझं डोकं जरासं दुखतंय. काल रात्री पण मी गोळी घेऊन झोपले होते आणि आज डोकं दुखत नाही आहे, पण ते असतं ना एक कणकण वाटते, कणकण म्हणजे असा एक पॉईंट दुखतो तसं माझं हे दुखतंय. आणि माझ्या डोक्यातही एक गोष्ट चालू आहे, तुमच्याशी शेअर करू की नको असं होतंय. बरेचदा तुम्हीच मला सांगत असता की जाऊ दे नीता, इग्नोर कर. मी कमेंट्सबद्दल बोलतीये, तर मी इग्नोर केलंच आहे आत्तापर्यंत, पण आहेत काही अशा स्त्रिया, पण मला बोलायचं आहे. आणि मी अशी व्यक्ती आहे की जोपर्यंत मी बोलली नाही ना तोपर्यंत ते माझ्या मनात राहील. सारखे सारखे विचार असतात माझ्या मनात की असं का होतंय, आपण खरंच बरोबर करतोय की चूक करतोय. म्हटलं तुमच्याशी शेअर करावं, जे काही आहे ते सगळं तुमच्याशी शेअर करत असते, म्हणून हा पण करायचा आहे मला पॉईंट शेअर. त्याआधी नाश्ता करते, पुरण बनवायचं आहे आणि चपात्याही म्हणजे पुरणपोळी मी आत्ताच बनवून ठेवते. रियांश यायच्या वेळेपर्यंत खूप उशीर होऊन जाईल. तर चला पहिले नाश्ता, त्यानंतर पुरणपोळी आणि त्यानंतर माझ्या मनातल्या गोष्टी तुमच्याशी शेअर करायची.
मावशी आज काही येणार नाही म्हटलं थोडीशी भांडीही घासून घेते, कारण पूर्ण सिंक भरलं ना की मग घासायला मला खूप वैताग येतो. आणि मस्त अशी पुरणपोळी बनवलेली आहे. पुरणपोळी ना आता तुम्हाला वाटेल की करपली आहे तुझी पुरणपोळी, पण ॲक्च्युली मला अशीच पुरणपोळी आवडते, थोडीशी खालून करपलेली किंवा कुरकुरीत झालेली, अगदी तव्यावरची ताटात. मी लहानपणापासून हे करते आणि आत्ताही मी तेच केलं. नैवेद्य दाखवला देवाला आणि ती जी करपलेली पुरणपोळी होती ना ती मी माझ्यासाठी ठेवली. आता पुरणपोळीचा नैवेद्य तेव्हा बनायचा, कारण ॲक्च्युली बैलांची जोडी ना अशी दारासमोर यायची आणि त्यांच्यासमोर असं ते ताट ठेवायचे, पूर्ण भरलेलं नैवेद्याचं ताट. पण आता काय आपण देवाला दाखवतो आणि तेच आपण खाण्यात घेतो. आणि तेव्हाचा तो बैलपोळ्याचा जो मी माझा अनुभव सांगितला, तो तुमच्यापैकी कोणाकोणाला आठवतो किंवा तुम्हीसुद्धा केलाय का, किंवा यापेक्षा आणखी काही वेगळी आठवण आहे का, मला नक्की कमेंट करून सांगा.
चला आता माझं सगळं आवरून झालं आहे, आता म्हटलं तुमच्याशी बोलते. तर मला काही निगेटिव्ह कमेंट्सबद्दल बोलायचं आहे. आता या प्लॅटफॉर्मवर आहे तर निगेटिव्ह पॉझिटिव्ह दोन्ही कमेंट्स येतील आणि त्यासाठी मी तयार आहे. इथेच सोडा, आपल्या रोजच्या जीवनातही अशी लोकं भेटतात आपल्याला.
तर एक ज्योती नावाची स्त्री आहे, तिची मला पहिली कमेंट आलेली की काहीही दाखवते बिंडोक बाई. तर ती कमेंट मी सरळ डिलीट केली निगेटिव्ह समजून, कारण मी निगेटिव्ह कमेंट डिलीट करून टाकते. असतात काही, मी त्याबद्दल बरेचदा बोलतही नाही. त्यानंतर काही दिवसांनी परत त्या स्त्रीची कमेंट आली की नुसतं घरकामच दाखवत असते बिंडोक बाई. परत तीच कमेंट. त्यानंतर मी रिप्लाय केला की माझं डेली रुटीनचं चॅनल आहे, मी daily vlog शेअर करते, त्यामुळे मी हेच शेअर करते. तर त्याच्याखाली आणखी त्याच्यासारख्या स्त्रिया असतात ना, म्हणजे एकाने निगेटिव्ह बोललं की लाईन लागते अशा स्त्रियांची. तर त्याखाली आणखी दोन कमेंट होत्या, म्हणून मी तीसुद्धा जी मेन कमेंट होती ती डिलीट करून टाकली. आता ते झालं. त्यानंतर काही दिवसानंतर मला वाटतं की या स्त्रीने ना माझा या 8 दिवसात 15 दिवसात पूर्ण हिस्ट्री माहीत झाली आहे तिला, इतके माझे व्हिडिओज बघितले आहेत तिने, म्हणजे सगळं माहिती झालं आहे. तर कमेंट ही जी तिसरी कमेंट होती ना ॲक्च्युली त्याच्यामुळे मला खूप वाईट वाटलं. तर ती कमेंट अशी होती की नुसतं घरकामच करत असते, मोलकरीण कुठली. तेव्हा मला खूप वाईट वाटलं, म्हणजे असं वाटलं की हे तिने मला म्हटलं नाही आहे, तर पूर्ण ज्या गृहिणी आहे ते सगळ्यांनाच म्हटलेलं आहे. एकतर ही गृहिणी नसेल किंवा मग हिच्या घरी हिला कुठलंच काम नसेल किंवा ही खूप श्रीमंत असेल. कारण गृहिणी म्हटलं की आपल्या घरातली कामं, आपली साफसफाई, आपलं मुलं, म्हणजे आपलं अर्धं आयुष्य, अर्ध्यापेक्षा जास्त आयुष्य ना या चार भिंतींच्या आतमध्येच जातं. आणि गृहिणी म्हटलं की हेच आपलं रुटीन असतं, ॲक्च्युली ती आपली रिस्पॉन्सिबिलिटी असते. पण अशा लोकांना नाही कळणार. आणि मला एवढंच वाटतं की जर तुम्हाला माझे व्हिडिओ नाही आवडत, तुम्हाला हे कामांचे किंवा असे व्हिडिओ बघायला नाही आवडत रुटीनचे, तर तुम्ही नका बघू. मी कुणालाच फोर्स केलेला नाही आहे. बाकी तुम्हाला जो कॉन्टेंट आवडतो तो तुम्ही बघू शकता. आणि गृहिणींच्या बाबतीत म्हटलं तर मी किंवा माझ्यासारखे आता बरेच लोक, आता तिने जसे माझ्या कमेंटमध्ये लिहिलं आहे, कदाचित तिने माझा फर्स्ट व्हिडिओ बघितला असेल किंवा आता अशा टाईपचे तिला कितीतरी व्हिडिओ दिसतील. मग ती ज्योती जी आहे ती प्रत्येकीच्या कमेंट सेक्शनमध्ये असा अंधार पाडत जर राहिली ना तर तिचे बोटं दुखतील एवढे डेली व्लॉगर आहेत. म्हणूनच तिचं मला नाव लक्षात राहिलं. तर आणि गृहिणी म्हटलं की प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार, पॉझिटिव्ह निगेटिव्ह गोष्टी चालू असतात, घरातली परिस्थिती, आपल्याला कसं मॅनेज करायचं आहे हे सगळं चालू असतं. त्यातूनही मी माझ्या व्हिडिओ थ्रू पॉझिटिव्हिटी, माझी लाईफ, त्यानंतर motivation, काही टिप्स व्हिडिओ हे सगळं शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. आणि म्हणूनच मला वाटतं की मी गृहिणी आहे आणि माझ्या घरातली कामं करून जर मी चार पैसे कमावते तर मी बिंडोक आहे का? म्हणजे जे लोक स्वतःही काही करत नाही आणि दुसऱ्यांनाही काही करू देत नाही अशातला तो भाग आहे. आणि म्हणूनच आपण जे म्हणतो ना की एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीचे पाय खेचते किंवा एक मराठी माणूसच मराठी माणसाचे पाय खेचतो, हे फक्त अशा लोकांमुळे बोललं जातं. आणि हे जे आहेत ना कमेंट करणारे, ते काही रेग्युलर व्ह्युअर्स नसतात, कारण रेग्युलर व्ह्युअर्स अशा कमेंट्स कधीच करत नाही. ते ॲक्च्युली बघतातच यामुळे, कारण त्यांना ते व्हिडिओज आवडत असतात. हे असे असतात की रँडम त्यांच्यासमोर एखादा व्हिडिओ येतो, ते बघतात आणि त्यावरून आपल्याला जज करतात. बरं, हिस्ट्रीमध्ये आता या स्त्रीने म्हणजे अगदी लेवलच केलेली आहे, म्हणजे इतके व्हिडिओज बघितले तिने माझे की माझे सासू सासरे माझ्याबरोबर का राहत नाही, तू सासू सासऱ्यांना का दाखवत नाही, किंवा आणखी बरेच असे कमेंट होते. तर सगळ्यात आधी तर का राहत नाही किंवा मी त्यांना का दाखवत नाही हा माझा पर्सनल प्रश्न आहे की मी कोणाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवायचं, कोणाला नाही दाखवायचं. ज्यांना आवडतं त्यांना मी दाखवते, ज्यांना नाही आवडत त्यांना नाही दाखवत. आणि जी लोकं घरातच नाही आहे त्यांना मी कसं दाखवू? ॲक्च्युली असे पण काही लोकं असतात की यांच्याकडे सासू सासरे राहत असतात, त्यांच्यामुळे त्यांना ना म्हणून असे प्रश्न पडतात की हिच्याकडे सासू सासरे का नाही राहत, हिच्याकडे पण राहायला पाहिजे, म्हणून सुद्धा त्यांना असे प्रश्न पडतात. म्हणजे आता का नाही राहत तो खूप वेगळा प्रश्न आहे, पण अशा लोकांना ना दुसऱ्यांच्या सासू सासऱ्यांचा खूप पुळका येतो, ते का नाही राहत, मग त्यांना तू का नाही दाखवत, त्यांची लाज वाटते का, ब्ला ब्ला ब्ला. इतका पुळका आणि इतकं प्रेम होतो जातो ना, म्हणजे आपल्या सासू सासऱ्यांबद्दल काय विचार करत असतील किंवा कसे राहत असतील देव जाणे, पण दुसऱ्यांच्या सासू सासऱ्यांवर खूपच प्रेम आलेलं असतं अशा लोकांना. असो, तो खूपच वेगळा विषय आहे, त्या विषयात मला पडायचं नाही आहे कारण तो विषय आपण घेऊच नाही. त्यानंतर ही जी स्त्री आहे, आता त्या स्त्रीला खरं तर मी ब्लॉकच करून टाकलं, मला माहिती पण नाही एकदा ब्लॉक केल्यानंतर ते कमेंट करू शकतात की नाही करू शकत. पण असं असतं ना की एक निगेटिव्ह कमेंट आली की मग त्याच्यानंतर येत राहतात, म्हणून सहसा मी त्या निगेटिव्ह कमेंटच डिलीट करून टाकते. पण मला वाटतं की आता यापुढे मी ठेवणार आणि पिन करणार, बघूया आपण त्या निगेटिव्ह कमेंटला किती पॉझिटिव्ह उत्तरं मिळतात. आणि हे गृहिणींबद्दल बोललं, माझ्या कामाबद्दल बोललं, त्यामुळे मला खूप वाईट वाटलं. त्यानंतर असेही काही लोकं असतात, जसं मी होम टूरचा व्हिडिओ शेअर केला होता, त्यावर एक कमेंट होती की एवढा घराचा शो ऑफ करू नकोस, एवढं काही मोठं घर नाही आहे, आमचं यापेक्षाही मोठं घर आहे आणि एक नाही दोन दोन घर आहे. सगळ्यात आधी तर मी त्यांना कॉंग्रॅच्युलेट केलं मोठ्या घरासाठी, दोन घरासाठी. आणि मी काही शो ऑफ केला नव्हता, जसं आहे जे आहे ते मी तुमच्याशी शेअर केलं. त्यातून तुम्हाला काही आवडतं का, कलर कॉम्बिनेशन, फर्निचर, इंटेरियर तुमच्याच उपयोगात पडेल म्हणून शेअर केलं होतं. आणि मी एकटीच नाही आहे, काय माहिती ही लोकं एकतर त्यांनी मोबाईल नवीन घेतलेला असतो किंवा मग एखादाच असा व्हिडिओ बघितला असतो आणि त्यावरून मग ते सगळ्या डेली व्लॉगरला जज करतात एका व्हिडिओवरून. मला तर केलंच, पण त्यात सगळ्यांचंच नाव होतं की सगळ्या बायका काहीही दाखवत बसतात, हे सगळं सगळं. त्यामुळे म्हटलं की हे शेअर केलं पाहिजे. आणि अशा कितीतरी जणी आहेत जे घरातलं काम करून आपल्या फॅमिलीची काळजी घेऊन स्वतःसाठी काहीतरी करतायत आणि त्यातूनही चार पैसे कमावतायत. सो ही खरंच एक मोठी गोष्ट आहे, कारण आपल्या घरातलीच कामं आपल्याला संपत नाही, त्यातूनही आपण काहीतरी एक्स्ट्रा करत असू, लोकांपर्यंत पॉझिटिव्हिटी देण्याचा प्रयत्न करत असू,
तर त्याला ॲप्रिशिएट केलं पाहिजे, जे बऱ्याच जणी करत असतात. सहसा निगेटिव्ह कमेंट नसतेच, पण अशी एखादी असते तीसुद्धा मी डिलीट करते. ज्यांना व्हिडिओज खरंच आवडतात ते अगदी मनापासून बघतात, खूप मनापासून कमेंट करतात. पण या लोकांविषयीसुद्धा बोलणं गरजेचं होतं, जे आज मी बोलली. आणि शेवटी मी हेच म्हणेल की तुम्हाला व्हिडिओ नसेल आवडत तर तुम्ही बघू नका, कारण आपल्यालासुद्धा नाही आवडत एखाद्याचे व्हिडिओ, तर आपण पुढे जातो, असं काही वाईट लिहून जात नाही आणि नाही बघत परत त्या व्हिडिओचे, परत त्या व्यक्तीचे व्हिडिओज. पण अशी निगेटिव्ह कमेंट केलेली मला तरी अजूनपर्यंत आठवत नाही की मी कोणाला काही निगेटिव्ह बोलली असेल. जर आपण कोणाला चांगले बोलत शकू म्हणजे बोलत नसलो ना, जर आपण कोणाला चांगले बोलत शकू, जर आपण कोणाला चांगले बोलू शकत नसलो तर वाईटही बोलू नये, असं मला म्हणायचं आहे. बाप रे, असो. तर हे सगळं मला तुमच्याशी शेअर करायचं होतं, जे माझे रेग्युलर सबस्क्रायबर आहे, ज्या गृहिणी आहे. आणि गृहिणी म्हटलं की सगळ्याजणी मला माहिती आहे की येतात, त्यामध्ये तुम्हीसुद्धा रिलेट करत असाल, तुम्हालासुद्धा असं बोललं गेलं असेल. लोकांची तोंड अशी आहे ना की त्याला झाकण नाही आहे, म्हणजे जॉब केला तरीसुद्धा तुम्हाला बोलतील, तुम्ही गृहिणी आहात तरीसुद्धा बोलतील, प्रत्येक गोष्टीवर बोलणं हे आहेच. सो गृहिणी असाल, तुम्हीसुद्धा रिलेट केलं असेल आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल, अशा कमेंट्स कधीतरी तुम्ही ऐकल्या असतील रिअल लाईफमध्ये, तर व्हिडिओला एक लाईक करा. आणि तुम्हाला काय वाटतं, अशा लोकांना तुम्ही उत्तर देता की इग्नोर करता? इग्नोर मी सुद्धा करते, पण कितपत इग्नोर करायचं ना, कधी ना कधी बोलावं लागतं, तर ते सुद्धा मला सांगा. आता याबद्दल काही जास्त मी बोलत नाही आणि निगेटिव्ह कमेंटबद्दल पुढेही मी प्रयत्न करेल की नाही बोललं पाहिजे. जे काही आहे ते कमेंट सेक्शनमध्येच आता क्लिअर ठेवत जाईल. पण होतं असं कधी कधी बोलावं लागतं एखाद्या विषयावर. आणि ठीक आहे, चला मग आता रियांश आलेला आहे, कारण झालं असं होतं की मावशी आज आलं नाही, त्यामुळे भांडी वगैरे सगळं करावं लागलं. त्यानंतर मैत्रिणीचा फोन आला, सोसायटीचा गणपती आहे त्याचं थोडंसं प्लॅनिंग करायचं होतं. यावर्षी परत सोसायटीच्या बाप्पाचं पण बघायचं आहे, तर सगळं प्लॅनिंग आहे. आणि पुढचे आता 3-4 दिवस गेले की मग तर काय सेलिब्रेशन, बाप्पाचं आगमन, हे सगळं सगळं असणार आहे. तर I hope तेव्हा मी कंटिन्यू व्हिडिओ शेअर करू शकेल, बघूया काय होतं. तर चला आता थोडा वेळ आराम करते खरं तर, आणि त्यानंतर मग संध्याकाळी बघूया. तर चला मग व्हिडिओला मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि फर्स्ट टाईम बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. चलो बाय.